नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमात आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पुणे या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल. तसेच नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व बाजारपेठेतील लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा दर आज पाहून जाणून घेऊया. चॅनल जर नवीन असाल, टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट तसेच तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सरासरी 30 ते 40 रुपये बाजारभाव हा सर्वीकडे आपल्याला बघायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. मुंबई 9473 उच्चांकी आवक मुंबईमध्ये आलेली आहे. 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून पावसामुळे बाजारभाव हा बऱ्याच ठिकाणी कमी आलेला होता. पुणे 2152 क्विंटल आवक आले. पुण्यामध्ये आज सर्वात जास्त बाजारभाव 4000 रुपये प्रति क्विंटल, 10 रुपये ते 40 रुपये प्रति किलोचा बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सरासरी दर 10 ते 40 रुपये. त्यानंतर पनवेल 600 क्विंटल आवक आले. 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 30 ते 35 रुपये आहे. यानंतर कोल्हापूर 300 क्विंटलची आवक आली आहे. 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 1000 ते 2500 रुपये. नागपूरमध्ये 600 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 1500 रुपयाचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 10 रुपये ते 15 रुपये प्रति किलो नागपूर शहरामध्ये आजचा टोमॅटो मार्केट रेट. त्यानंतर इतर महत्त्वाच्या शहराचा विचार जर केला तर सरासरी दर जाणून घेऊया. पुणे खडकी 1600, पुणे पिंपरी 2000, मंगळवेढा 3000, कामठी 1500, हिंगणा 1500, बारामती जवळ 4000, पनवेल 3500, मुंबई 2000, रत्नागिरी 2500, नागपूर 2500, कराड 1000, भुसावळ 1800 रुपये प्रति क्विंटल. तसेच कोल्हापूर 2500, छत्रपती संभाजीनगर 2000, श्रीरामपूर 3000, घोटी 2000, पंढरपूर 2500, अकलूज 2000, पुणे 4000, पुणे खडकी 1600, पुणे पिंपरी 2000, नागपूर 1500 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आज.